नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपण संकटात असतो, मन अडचणीमध्ये असते, तेव्हा आपण पूर्ण विश्वासाने स्वामींना हाक मारतो. पण अनेकदा असे होते की काहीच उत्तर मिळत नाही, काहीच बदल घडत नाही. मग मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की स्वामी माझे का ऐकत नाहीत, का त्यांच्या कृपेला उशीर होत आहे? आपण मनापासून स्वामींकडे प्रार्थना करतो, स्वामी अजून किती वेळ वाट पाहायची, मी रोज प्रार्थना करतो पण अजूनही काहीच उत्तर मिळत नाही. स्वामींचा काहीच प्रतिसाद आला नाही तर अश्रूंनी डोळे भरून जातात, काम अडकलेलेच राहते, मन बैचेन असते आणि एकच प्रश्न मनामध्ये घोळत असतो की स्वामी कृपा का करत नाहीत, का एवढा वेळ घेत आहेत? स्वामींची कृपा ही एक प्रक्रिया आहे. कृपा ही होते पण आपल्या वेळेप्रमाणे नाही, तर स्वामींच्या नियोजित काळानुसार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामी काही वेळेला कृपा करायला वेळ का घेतात. भक्ताची पात्रता निर्माण करणे, वाट पाहणे हीच परीक्षा असते. स्वामी कृपा करायला उशीर करत नाहीत, पण भक्ताला त्या कृपेचे ओझे पेलता येईल का हे बघतात. भक्ताचे समर्पण, श्रद्धा, सहनशक्ती या सगळ्यांची वाढ व्हावी म्हणून स्वामी कृपेआधी भक्ताला कणखर करतात. वाट पाहणे हीच भक्ताची परीक्षा असते. यातून संयम, विश्वास आणि आत्मबल यांचा विकास होतो. स्वामी कृपा करण्यासाठी तयार आहेत, पण एखाद्या व्यक्तीला भरपूर पैसा हवा आहे, पण त्याचे मन अजूनही अहंकाराने, लोभाने भरलेले आहे. अशा अवस्थेमध्ये स्वामींनी जर त्याला धनसंपत्ती दिली तर त्याचे नुकसानच होईल. म्हणूनच ते भक्ताला धैर्य, संयम, विवेक आणि शुद्ध अंतःकरण देतात. या प्रक्रियेसाठी वेळ लागतो आणि ही वेळ म्हणजेच वाट पाहणे आणि तीच खरी परीक्षा असते. या काळामध्ये आपल्याला त्रास होतो, विश्वास डगमगतो, प्रश्न निर्माण होतात, पण हाच काळ आपल्याला मजबूत बनवतो. स्वामी भक्ताची पात्रता तयार करत असतात, त्यामुळे एकदा कृपा झाली की ती स्थिर राहील आणि जीवन बदलून टाकणारी ठरेल. म्हणूनच स्वामींच्या कृपेआधी वाट पाहणे ही स्वामींची अचूक परीक्षा आहे. इच्छा नव्हे तर योग्यता हे स्वामींचे सूत्र आहे. आपण म्हणतो की मला आत्ताच हवे आहे, मला मिळालेच पाहिजे, पण स्वामी बघतात की हा भक्त यासाठी तयार आहे का. कधीकधी आपण जिथे समाधान शोधतो ते आपल्यासाठी योग्य नसते. स्वामी आपल्या अपेक्षांपेक्षा मोठे काहीतरी देण्यासाठी थांबलेले असतात. पूर्वसंचित कर्म आणि त्यांची फेड. कधीकधी आपल्यावर जे होते आहे ते आपल्या पूर्वजन्मीच्या कर्मांमुळे असते. स्वामी त्या कर्मांची फेड पूर्ण होईपर्यंत थांबतात, जेणेकरून कृपा स्थिर राहील. आपल्याला अनेकदा अनुभव येतो की मी कधीच कुणाचे वाईट केले नाही, तरीही असे का घडते आहे? सतत संकटे का येत आहेत? सत्कर्म करत असूनही दुःख का सोसावे लागत आहे? याचे कारण म्हणजे आपले पूर्वसंचित कर्मच असतात. कर्माचे भोगणे हे अटळ असते, म्हणूनच कधीकधी दुःख, अपयश, अपमान हे आपल्या वाट्याला येते. तर यावर काय उपाय करावा? तर सर्वप्रथम परिस्थितीला समजून घ्यावे. संकटे ही शाप नसतात, तर ती एक कर्मफेड असते जी संपते आहे. न घाबरता परिस्थितीला सामोरे जावे. जेव्हा आपण प्रारब्ध कर्मांना विरोध करत नाही तर त्या वेदना लवकर संपतात. नामस्मरण आणि सेवा उपासना हे दोन उपाय असे आहेत जे पूर्वसंचित कर्मांचे भोग कमी करतात आणि भविष्यकाळामध्ये नवीन प्रारब्ध निर्माण होणार नाही याची काळजी घेतात. परिस्थिती कशीही असो, स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवावा.
कारण स्वामींच्या कृपेने काही कर्म ही शांतपणे फेडता येतात, तर काही कर्म ही संघर्षाने फेडावी लागतात, पण ती लवकरात लवकर संपतात. स्वामींची कृपा दृश्य नसली तरी ती चालू असते. स्वामी नेहमी आपल्याजवळ असतात. ते आपल्यासाठी वातावरण तयार करत असतात, अडथळे दूर करत असतात, नकारात्मकतेपासून आपली रक्षा करत असतात. आपल्याला काहीच दिसत नाही म्हणून काहीच घडत नाही असे नाही. काही वेळेला स्वामी आपल्याला बाहेरून शांत वाटतात, मौन असतात किंवा आपल्याला उत्तर देत नाहीत असे वाटते, पण या शांततेमध्ये सुद्धा स्वामी कार्य करत असतात. आपल्या मनाला स्थैर्य देऊन, आपली पात्रता तयार करून आणि आपली परीक्षा घेऊन. स्वामींची कृपा ही आपल्या विकासाच्या प्रक्रियेचा भाग असते. म्हणूनच जेव्हा काहीच होत नाही असे वाटते तेव्हा सगळ्यात जास्त होत असते, कारण कृपा ही नेहमी कार्यरत असते. अनुभवामध्ये येण्याआधीच ती आपल्या जीवनामध्ये आपले रक्षण करत असते. काही वेळेला आपल्या अडचणी वाढतात, आयुष्य पुढे जात नाही असे वाटते, आपल्याला फार अस्वस्थ वाटू लागते. पण आपण स्वामींची सेवा नित्यनेमाने करतच असतो आणि थोड्या दिवसांनी लक्षात येते की त्या काळामध्ये आपले मन अधिक खोल, मजबूत आणि संयमी झाले. हेच स्वामींचे कार्य असते. संकटकाळीही स्वामींवरचा विश्वास टिकवणे आणि स्वामीचरणी समर्पण करणे. संकटे येतात, लोक साथ सोडतात, अपयश वाट्याला येते आणि मन अस्वस्थ होते. पण या सगळ्यांमध्ये जर आपला स्वामींवरचा विश्वास कायम राहिला तर संकटेही आपसूक संपतात. स्वामी कधीच आपल्याला सोडत नाहीत, पण आपणच कधीकधी त्यांच्यावरचा विश्वास गमावतो, कारण त्या क्षणाला वेळेचे गणित हे आपल्या अपेक्षेनुसार जमत नाही. भक्ती म्हणजे काहीतरी मिळवण्यासाठी केलेला सौदा नसतो. स्वामीचरणी समर्पण म्हणजे स्वतःच्या अपेक्षा, राग, द्वेष, अहंकार हे सगळे बाजूला ठेवून स्वामी चरणांशी मन जोडणे. आपल्या आयुष्यामध्ये काहीही घडले तरीही स्वामींवरचा विश्वास आणि स्वामीचरणी समर्पण हे कधीही विसरू नये, कारण हीच खऱ्या भक्ताची ओळख असते. स्वामींनी कृपा करणे म्हणजे केवळ चमत्कार नाही, तर कधीकधी कृपा म्हणजे शांतपणा, योग्य मार्गदर्शन, चुकीच्या मार्गापासून वाचणे किंवा आपला अहंकार नष्ट होणे. स्वामींची कृपा ही अनेक रूपांनी येते, फक्त ती ओळखता आली पाहिजे. कृपेच्या आधी येते ती म्हणजे स्वामींकडे केलेली प्रार्थना. प्रार्थना म्हणजे फक्त हात जोडणे नाही. मनाची भीती, अपेक्षा, अश्रू हे सगळे स्वामींच्या चरणी अर्पण करणे. स्वामी मला हे हवे आहे असे म्हणणे नको, तर स्वामी जशी तुमची इच्छा आहे ते मला द्या असे म्हणता आले पाहिजे. स्वामी कृपा करतात, पण त्यानंतरही आपण जर अहंकाराने भरलेले असू, आपले आचरण चांगले नसेल तर ही कृपा फार काळ टिकत नाही. जेव्हा कधीही स्वामी आपली प्रार्थना ऐकत नाही तेव्हा आपल्याला असे वाटते की स्वामी उशीर करत आहेत, पण स्वामी कधीच उशीर करत नाहीत. ते आपली तयारी तपासत असतात. स्वामींना फक्त हे पाहायचे असते की भक्त माझ्यावर किती विश्वास ठेवतो. स्वामी कृपा करतात, पण आधी ते आपल्याला त्या कृपेचे मूल्य शिकवतात. स्वामी हे सर्वज्ञ आहेत. ते आपली अवस्था, आपले कर्म, आपली तयारी सर्व काही ओळखतात. स्वामींची कृपा ही आपल्या इच्छेवर नाही तर आपल्या योग्यतेवर अवलंबून असते. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी आग्रह सोडून स्वतःला त्यांच्याकडे अर्पण करावे लागते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामी कृपा करण्यासाठी वेळ का घेतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.